प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या सव्वा लाखांपेक्षा अधिक. सरकारनं शंभर दिवसांचं लक्ष्य ब्याऐंशी दिवसांमध्येच केलं पूर्ण. रायगडमध्ये भाजपा महिला पदाधिकाऱ्यांच्या मुलावर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी गुन्हा दाखल. मनीषा म्हात्रेला न्यायालयीन कोठडी. पंधरा वर्षाच्या मुलीला लग्नाचं आमिष दाखवून लैंगिक अत्याचार केल्याचं उघड. जालन्यामध्ये पोलिसांनी घेतली वाळू माफियांची परेड. वाळू तस्करांना तडीपार करण्याचा अप्पर पोलीस अधीक्षकांनी दिला इशारा. उल्हासनगरमध्ये गटारच्या पाण्यात भाजी धुण्याचा किळसवाणा प्रकार समोर. मार्केट परिसरातील घटना. महापालिकेच्या आरोग्य विभागानं भाजीपाला विक्रेत्यांवर कारवाई करण्याची केली मागणी. गडचिरोलीमध्ये दोन नक्षलवाद्यांचा पोलिसांकडे आत्मसमर्पण. कांता पल्लो आणि सुरेश भज्जी या दोघांवर अठरा लाख रुपयांचं होतं बक्षीस. पोलादपूर तहसीलदार कपिल घोरपड्यांवर लाच मागितल्याप्रकरणी गुन्हा दाखल. न्यायप्रविष्ट जमीन यांच्या प्रलंबित निकालासाठी तीन लाखांची केली होती मागणी. बीडमध्ये क्षुल्लक कारणावरून शोरूम मॅनेजर आणि मेकॅनिकवर हल्ला. पोलिसांकडून आरोपीला अटक. मालवाहू आयशर टेम्पो आणि दुचाकीचा अपघात. दोन्ही लोकांचा जागीच मृत्यू. लातूर जिल्ह्यातील शिरूर ताजबंद परिसरातील घटना. मुलाची हत्या करून बापानं केली आत्महत्या. सुसाईड नोटमध्ये मुलाची हत्या केल्याचं लिहून मृतदेह धरणात पुरल्याचा उल्लेख. जळगावच्या धरणगाव एरंडेल तालुक्यातील धक्कादायक घटना. नालासोपाऱ्यात बापानंच केला पुढच्या चार मुलींसोबत लैंगिक अत्याचार. आरोपी बापाला कोकणातून अटक. वसई न्यायालयाकडून आरोपीला पाच दिवसांची न्यायालयीन कोठडी.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.